नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शुभम इंगोले. तर शेतकरी बांधवांनो, मी Kan Biosys कंपनीमध्ये रिसोड वाशिम मालेगाव या क्षेत्रासाठी एम डी ओ म्हणून कार्यरत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे कोकलगावमध्ये. तर दादा, सर्वप्रथम आपलं नाव आणि गावाचं नाव सांगा.
अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भागवत गोडघासे, अ, वाशिम जिल्ह्यातील रहिवासी, गाव कोकलगाव.
आणि दादांनी शेतकरी बांधवांनो आपल्या कंपनीचं ट्रायकोडर्मा, सुडोमोनस आणि ताबा ड्रिप असे तीन प्रोडक्ट वापरले होते मागच्या वर्षी त्यांच्या हळदीमध्ये. तर त्यांना त्याचे रिझल्ट कसे वाटले आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. तर दादा, आपण ट्रायको ट्रायकोडर्मा तसेच आपलं सुडोमोनस आणि आपल्या कंपनीचं ताबा ड्रिप म्हणून एक प्रोडक्ट येते, हे तिन्ही प्रोडक्ट वापरले होते, तर याचा तुम्हाला रिझल्ट कसा वाटला?
अ, जसं की मी शेतकरी मित्रांनो सरांनी सांगितलेले आहे त्या पद्धतीने आम्ही प्रोडक्ट वापरत गेलो आणि या प्रोडक्टचे आम्हाला एकदम वेल एक्सलंट रिझल्ट आले. त्यामध्ये सांगायचं झाल्यास बुरशी ही अतिशय चांगल्या प्रमाणात कव्हर झाली आणि पिकावरती चांगली एक ग्रीनरी आली आणि वाढसुद्धा जोमानं झाली.
तर शेतकरी बांधवांनो, दादांनी सांगितल्या प्रकारे आपण सुद्धा आपल्या शेतामध्ये जर ट्रायकोडर्मा प्रति एकर एक किलो, सुडोमोनस प्रति एकर एक किलो आणि त्याच्याबरोबर जर आपल्या कंपनीचं ताबा ड्रिप ज्याच्यात की आपण सीवीड देतो, हे तिन्ही प्रोडक्ट जर एकात आपण सुरुवातीला जो सहाव्या महिन्याची आपली जी आमोशा असते त्यावेळेस जर सोडले तर आपल्याला सुद्धा यांच्या प्रकारे एक्सलंट असे रिझल्ट भेटू शकतात. आणि दादा, त्यांच्यानंतर आपण मी तुम्हाला पहिल्या डोसला जो एकोणवीस एकोणवीसचा डोस होता त्याच्याबरोबर टी बी थ्री म्हणजे एन पी के जे बॅक्टेरिया दिल्या होत्या त्याचे तुम्हाला कसे रिझल्ट वाटले?
तर शेतकरी मित्रांनो, एन पी केच्या बॅक्टेरियामध्ये सुद्धा आम्हाला वेल आणि गुड रिझल्ट भेटले. यामध्ये आपल्या हळद पिकाची चांगली वाढ झाली, अ, पिकावरती चांगली ग्रीनरी आली, मुळांची संख्यासुद्धा एकदम जबरदस्त आम्हाला त्यामध्ये पाहायला भेटली.
बरोबर आहे दादा. तर शेतकरी बांधवांनो, आपण सुद्धा Kan Biosys कंपनीचा असा शेड्यूल वापरून आपल्या जे हळद पीक आहे, दादांनी जवळपास माझ्या मते दादा आपल्याला ॲव्हरेज किती आला होता समजा बेनं ठेवून
अ, आम्हाला साधारणतः म्हणजे गेल्या वर्षीमध्ये दीड एकर आमची हळद होती. दीड एकरामध्ये आम्हाला पन्नास क्विंटल हळद झालेली आहे.
बेनं ठेवून झालेली समजा म्हणजे शेतकरी बांधवांनो, दादांना जवळपास चौतीस पस्तीसचा ॲव्हरेज जर बेनं धरून धरलं तर चौतीस पस्तीसचा ॲव्हरेज झालेला आहे त्यांना.
हां, बेणं ठेवून पन्नास क्विंटल आम्हाला झालेले
आणि दादा, त्याच्या अगोदर तुम्हाला एवढाच ॲव्हरेज येत होता का त्याच्यापेक्षा कमी येत होता थोडा?
आहे. शेतकरी मित्रांनो, या अगोदर आम्हाला असं काही म्हणजे व्यवस्थित मार्गदर्शन लाभलं नव्हतं. सर वेळोवेळी मार्गदर्शन करत गेले. Kan Biosys कंपनीची सर्व टीम आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करत गेली आणि बॅक इयरच्या तुलनेत गेल्या वर्षी सरांचे व्यवस्थित स्टेप बाय स्टेप प्रोडक्ट वापरले, त्यामध्ये आम्हाला खूप उत्पादनात वाढ झाली, चांगले रिझल्ट भेटले.
तर आपण सुद्धा शेतकरी बांधवांनो अशा प्रकारे हळदीचं नियोजन करून जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकता. तर दादा, मुलाखत देण्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you thank you.